मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त नवापुरात भव्य रक्तदान शिबिर, एकशे सत्तावन्न रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नवापूर शहरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त अग्रवाल भवन येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. भाजपचे जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी यांच्या हस्ते विविध प्रतिमांचे पूजन करून शिबिराचे उद्घाटन झाले. यावेळी जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी, नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे, शहर अध्यक्ष दिनेश चौधरी यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या आवाहनानुसार पोस्टर बॅनरबाजी टाळून सामाजिक उपक्रम राबविण्यावर भर देण्यात आला. या शिबिरात एकशे सत्तावन्न रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले, ज्यांना अजय वसावे आणि दिनेश चौधरी यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गट भरतभाऊ गावित, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील आणि नवापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांनीही शिबिराला भेट देऊन कौतुक केले. याच मालिकेत खांडबारा येथील ग्रामीण रुग्णालयातही रक्तदान शिबिर झाले, जिथे सोळा जणांनी रक्तदान केले. या संपूर्ण उपक्रमाला सर्वधर्मीय नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिवाय याच सामाजिक उपक्रमाचा भाग म्हणून भाजपा शहराध्यक्ष दिनेश चौधरी यांच्या हस्ते नॅशनल उर्दू हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.